नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती पेपर सन दोन हजार तेवीस घेतलेला आहे. यामध्ये आपण हमाल आणि शिपाई हा पेपर घेतलेला आहे. आपल्या अकॅडमीमध्ये आज सकाळी पेपर झाला होता, तर कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते तो पेपर आपण घेतलेला आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जिल्हा न्यायालय भरतीसाठी अतिसंभाव्य पंधरा हजारपेक्षा जास्त प्रश्नसंग्रह असलेलं एक ई बुक आहे. त्याची फक्त प्राइस नव्याण्णव रुपये आहे. ते सर्वांनी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण अतिसंभाव्य प्रश्न कव्हर केलेले आहेत. येणाऱ्या त्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणास म्हणतात? भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांना भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, सार्क या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? सार्क या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सार्क या संघटनेची स्थापना सन एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, महाधिवक्ता यांची नेमणूक राज्यांचे राज्यपाल हे करत असतात. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार सन एकोणीसशे त्र्याण्णव या वर्षी भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, जी एस टीची अंमलबजावणी करणारे देशामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? जी एस टीची अंमलबजावणी करणारे देशामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आसाम राज्य हे देशामधलं पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, भारतीय जनता पक्ष म्हणजेच बी जे पी यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? भारतीय जनता पक्ष म्हणजेच बी जे पी या पक्षाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार सन एकोणीसशे ऐंशी या वर्षी बी जे पीची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात, All India Trade Union Congress यांची स्थापना सन एकोणीसशे वीस मध्ये कोणी केलेली आहे? All India Trade Union Congress यांची स्थापना सन एकोणीसशे वीस मध्ये कोणी केलेली आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन लाला लजपतराय या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक आठवा पाहूयात, केंद्राचं धन विधेयक सर्वात प्रथम कोणत्या सभागृहामध्ये मांडावे लागते? केंद्राचं धन विधेयक सर्वात प्रथम कोणत्या सभागृहामध्ये मांडावे लागते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे केंद्राचं धन विधेयक हे सर्वात प्रथम लोकसभेमध्ये ते मांडावे लागते. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात, जी एस टी म्हणजेच वस्तू व सेवा कर दिन कोणत्या तारखेला असतो? जी एस टी हा दिवस खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जी एस टी डे हा एक जुलै या दिवशी असतो. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, भारताने आपला पहिला अणुस्फोट कोणत्या ठिकाणी केला होता? भारताने आपला पहिला अणुस्फोट कोणत्या ठिकाणी केला होता? तर भारताने आपला पहिला अणुस्फोट पोखरण या ठिकाणी तो केला होता. प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात, महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर पदवीधर मतदारसंघामधून खालीलपैकी किती सभासद निवडले जातात? महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर पदवीधर मतदारसंघामधून किती सभासद हे निवडले जातात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, भारतीय अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? भारतीय अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे डॉक्टर होमी भाभा हे भारताच्या अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, खालीलपैकी कोणाचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मानला जातो? खालीलपैकी कोणाचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मानला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांचा राजीनामा म्हणजेच संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मानला जातो. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, राष्ट्रपती होण्यासाठी कमीत कमी किती वर्ष पूर्ण असायला पाहिजे? राष्ट्रपती व्हायचं असेल तर कमीत कमी किती वर्ष पूर्ण असायला पाहिजे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन कमीत कमी पस्तीस वय या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक पंधरावा पाहूयात, कॅनडा या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? कॅनडा या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर कॅनडाची राजधानी ओटावा या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, इटली या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं आहे? इटली या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, इटली या देशाचं चलन लिरा या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, प्रमोद सावंत हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? प्रमोद सावंत हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर प्रमोद सावंत हे गोवा या राज्याचे ते मुख्यमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात, जागतिक शौचालय दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? जागतिक शौचालय दिवस कोणत्या दिवशी पाळण्यात येतो?
विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे. तर जागतिक शौचालय दिवस हा एकोणीस नोव्हेंबर या दिवशी तो पाळण्यात येतो. ऑप्शन क्रमांक एकोणीस पाहूयात. दोन रेखावृत्तावरील सर्वात जास्त अंतर विषुववृत्तावर खालीलपैकी किती असते? दोन रेखावृत्तावरील सर्वात जास्त अंतर विषुववृत्तावर खालीलपैकी किती असते? तर ऑप्शन क्रमांक ए या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात. भूऔष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? भूऔष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे मणिकरण या ठिकाणी भूऔष्णिक विद्युत निर्मिती केंद्र आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पाहूयात. स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक शोभा डे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. महाराष्ट्र धर्म या नावाचं मुखपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? महाराष्ट्र धर्म या नावाचं मुखपत्र खालीलपैकी कोणी सुरू केलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे आचार्य विनोबा भावे यांनी महाराष्ट्र धर्म या नावाचं मुखपत्र हे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात. राज्यांचा आकस्मिक निधी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? राज्यांचा आकस्मिक निधी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राज्यपाल या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात. स्पायरोगायरा हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं शैवाल आहे? स्पायरोगायरा हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं शैवाल आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, स्पायरोगायरा हे हरित शैवाल या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. हिऱ्याचा अपवर्तनांक खालीलपैकी किती असतो? हिऱ्याचा अपवर्तनांक खालीलपैकी किती असतो? तर हिऱ्याचा अपवर्तनांक हा दोन पॉईंट बेचाळीस या ठिकाणी हिऱ्याचा हा अपवर्तनांक असतो. प्रश्न क्रमांक सव्वीस पाहूयात. खालीलपैकी कोणते एक वृत्तपत्र सत्यशोधक समाज यांचं मुखपत्र होते? खालीलपैकी कोणतं एक वर्तमानपत्र आहे जे की सत्यशोधक समाज यांचं मुखपत्र होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक दीनबंधू वर्तमानपत्र या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस पाहूयात. गोपाळ गणेश आगरकर यांनी कोणत्या विचारांचा पुरस्कार केला होता? गोपाळ गणेश आगरकर यांनी कोणत्या विचारांचा पुरस्कार केला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बुद्धिप्रामाण्यवाद या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात. वाचन प्रेरणा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? वाचन प्रेरणा दिवस हा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आहे पंधरा ऑक्टोबर या दिवशी वाचन प्रेरणा दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आयचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? बी सी सी I यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, बी सी सी आयचे अध्यक्ष रॉजर बिन्नी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीस पाहूया. माइंड मास्टर या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? माइंड मास्टर या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विश्वनाथ आनंद या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात. सध्या भारताचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? सध्या भारताचे सरन्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन आहे धनंजय वाय चंद्रचूड हे सध्या भारताचे सरन्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात. भारताची आंतरराष्ट्रीय खेळाडू रश्मी कुमारी खालीलपैकी कोणत्या एका खेळाशी संबंधित आहे? भारताची आंतरराष्ट्रीय खेळाडू रश्मी कुमारी कोणत्या एका खेळाशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रश्मी कुमारी ही खेळाडू कॅरम या खेळाशी ती संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस पाहूयात. भारताची पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती आहे? भारताची पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अप्सरा ही अणुभट्टी भारताची पहिली अणुभट्टी आहे. प्रश्न क्रमांक चौतीस पाहूयात. आधुनिक अर्थशास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? आधुनिक अर्थशास्त्रांचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ॲडम स्मिथ यांना आधुनिक अर्थशास्त्रांचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पस्तीस पाहूयात. अनेक शब्दाबद्दल आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. अंतःकरणाला द्रवित करणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक हृदयद्रावक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक छत्तीस पाहूया. रोहतांग खिंड खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? रोहतांग ही हे खिंड आहे, खालीलपैकी कोणत्या एका राज्यामधली खिंड आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, रोहतांग ही खिंड हिमाचल प्रदेश या राज्यामधली ती खिंड आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. संगर या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे. संगर या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द किंवा योग्य अर्थ ओळखायचा आहे. संगर, तर संगर या शब्दाचा समानार्थी शब्द युद्ध या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. अमृत या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? अमृत या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, अमृत या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द विष या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक ई बुक आहे. त्या ई बुकमध्ये शिपाई, हमाल, लिपिक या सर्वांसाठी लागणारे अतिसंभाव्य प्रश्न त्या ई बुकमध्ये कव्हर केलेले आहेत. तुम्ही नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे करून तुम्ही ते ई बुक घेऊ शकता आणि मला तुम्ही किंवा कॉल पण करू शकता. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर तुम्ही कॉल करून विचारू शकता.